मित्रांनो, पारडगाव या बाजारामध्ये म्हैस विक्रीसाठी आलेली आहे. शेतकऱ्याची म्हैस आहे, बघू शकता. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी या बाजाराला येत असतात. तोलावरती म्हैस आहे. म्हशीला अजून 15 ते 20 दिवस अजून बाकी आहे. बघू शकता, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी देखील या बाजारामध्ये असतात. कोणा तुमची का? बरं, काय नाव आपलं? बरं, गाव?
पांगरा.
पांगरे. किती दिवस गेले म्हैस अजून?
10 रोज.
10 दिवस गेले. किती किंमत सांगताय?
1.75.
1,75,000 रुपये. तुम्ही कशी घेतली होती?
आम्ही घेतली, आमचे घेण्याची काय, आमचे घेणं देणं चालूच राहतं.
हा, घेणं देणं चालू असतं. ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो, 1,75,000 रुपये किंमत सांगता ते. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होत असते. बघू शकता, पारडगाव या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या म्हशी देखील येत असतात. जाफर जातीची म्हैस आहे, मोठ्या मोठ्या मापाची म्हैस आहे.